लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. स्वाभिमानीच्या प्रयत्नांना यश, दिलेला शब्द पाळला. निलेश येसुगडे यांनी केला रखडलेल्या महामार्गाच्या कामाचा शुभारंभ. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक संग्राम देशमुख यांच्या पाठपुराव्यामुळे व स्वतः संग्राम देशमुख व स्वाभिमानी विकास आघाडीचे नेते निलेश येसुगडे यांनी कोल्हापूर ऑफिसला जाऊन त्या ठिकाणी निवेदन या रस्त्याबाबत दिलं होतं. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा करून तात्काळ सदरच्या रस्त्याचं काम सुरू करण्याचे आदेश द्यायला लावले. त्यामुळे आज रविवारी विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्ग नंबर 266 मधील पलूस शहरातील पलूस गेस्ट हाऊस ते पद्मावती मंदिर पूल येथील बऱ्याच दिवसापासून रखडलेल्या रस्त्याचे काम सुरू झाले. सदरच्या कामाचा शुभारंभ चौंडेश्वरी पतसंस्थेचे संस्थापक सूर्यकांत बुचडे, स्वाभिमानीचे नेते निलेश येसुगडे, नगरसेवक दिलीप जाधव, नगरसेवक कपिल गायकवाड, पिंटू मोरे, संजय गोंदिल, मालोजी माने, पोपट नलवडे, तात्या माळी, पिंटू धुमके, पोपट धुमके व स्वाभिमानी व भाजपच्या इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. 7 जानेवारी रोजी पत्रकार परिषद घेऊन निलेश येसुगडे यांनी शब्द दिला होता. आज रस्त्याच्या कामाचा शुभारंभाचा नारळ फोडत हा शब्द पाळल्याचे येसुगडे यांनी सांगितले.